पक्ष जो उमेदवार ठरवेल तो आमचा उमेदवार असेल आणि आम्ही सगळे मिळून त्याला पाठिंबा देऊ असं मत पालकमंत्री गिरीश बापट यांनी व्यक्त केलं. पालकमंत्री गिरीश बापट यांनी गेल्या पाच वर्षात भूषवलेली पदे आणि केलेल्या कामाचा कार्य अहवाल सादर करण्यासाठी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं. बुधवारी भाजपकडून पालकमंत्री गिरीश बापट यांच्या नावाची लोकसभेसाठी जोरदार चर्चा सुरू होती, तशा पोस्ट देखील व्हायरल झाल्या होत्या. परंतु याला दुजोरा देत पालकमंत्र्यांनी तसा काही अजून आदेश आला नसल्याचे सांगत पुण्यासाठी पक्ष जो उमेदवार देईल त्याला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देऊ असं सांगितले.
असं आहे की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आमच्या सगळ्यांवरच संस्कार असतात, त्यामुळे पक्ष योग्य तो निर्णय घेतो. जेव्हा निवडणुकांची तारीख डिक्लेअर झाली त्याच्यानंतर पक्ष पद्धतीप्रमाणे ज्याचं नाव डिक्लेअर होईल, कोणी उमेदवार असेल आमच्यातला, तो आमचा उमेदवार असेल आणि आम्ही सगळे मिळून त्याचं काम करू.
मग दिल्लीत जायची इच्छा आहे का?
नाही, माझ्या इच्छेवर नसतं, पक्षाची इच्छा आम्हाला महत्त्वाची आहे आणि ती मी मानतो.
पण तुमचा आग्रह क्रमांक आहे, कार्यकर्त्यांची पण मागणी आहे की भाऊच पाहिजे दिल्लीमध्ये, तो एक हक्काचा माणूस आमचा म्हणून.
असं काही नाही सर, नाही हक्काचा, मी कुठे गेलो तरी हक्काचाच आहे सगळ्यांचा, कारण मी कार्यकर्त्यांवर प्रेम करणारा आहे. संघटनेत मला जास्ती ओढ आहे, मी इतकी वर्ष संघटनेचं काम केलं, पण शेवटी पक्षशिस्त आणि पक्षाचा निर्णय हा शिरसावंद्य असतो आणि तो मानणारा मी आहे. आम्ही सगळेच जण आहोत, आमच्याकडे काही तो प्रॉब्लेम नाही.
केंद्रीय समितीवर भाऊ तुमची नियुक्ती करण्यात आली, त्याच्यामुळे तुमचा पत्ता कट झाला असे एक.
ही ती केंद्रीय समिती नाही आहे, तुमच्या माहितीकरता आधीपासूनच माझ्याकडे हे संपर्कात सगळे जिल्हे होते. सातारा जिल्हा असेल मी संपर्क आहे, सोलापूरमध्ये मी पंचवीस वर्षापासून जातो, सांगलीमध्ये जातो, कोल्हापूरला तर सगळ्या कोल्हापूरच्या निवडणुकांना मी प्रमुखपणे काम केलेलं आहे, साताऱ्यात काम केलेलं आहे, पुणे जिल्ह्यात तर गेल्या अनेक वर्ष आहे. त्यामुळे पक्षाने एकेका माणसाची नियुक्ती केलेली आहे आणि याच्या आधी अनेक कार्यक्रमातनं मग सदस्य नोंदणी असेल, वेगवेगळे अभियान असतील, त्यामुळे पक्षाने मला जी जबाबदारी दिली आहे ती मी पार पाडत असतो.
युवा चेहरा देण्याचं
त्याचा अर्थ तुम्हाला काय कोणाला लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता.
युवा चेहरा देण्याचं अं, सध्या ते पण चर्चा ऐकायला मिळते.
हा हे जे हे विषय माझ्याशी संबंधित नाही, ते पक्ष नेतृत्वाशी संबंधित आहेत आणि पक्ष नेतृत्व योग्य तो निर्णय घेईल. Thank you.
याचा अर्थ माझी उमेदवारी नाकारली असा होत नाही, असेच काही अस्पष्टपणे गिरीश बापट यांनी म्हटल्याचे जाणवत असून अजूनही मी स्पर्धेत आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केल्याचे दिसते. मात्र त्याचवेळी पक्षादेश हा शब्द उच्चार करण्यास बापट विसरले नाहीत. मात्र पुणेकर भाजपा कार्यकर्ते हमारी ताकद गिरीश बापट असे म्हणताना दिसत होते. त्यामुळे बापट यांची उमेदवारी अंतिम झाल्यास आश्चर्य वाटायला नको. याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी बाण दाखवलेल्या ठिकाणी क्लिक करून आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.